आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत मिरज तालुक्यातील विविध पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचा भाजपात पक्षप्रवेश माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या उपस्थितीत निर्जेत विविध पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज भाजपामध्ये पक्षप्रवेश केला पक्षप्रवेश करणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांचे पुष्पगुच्छ देऊन आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी स्वागत केले नरवाड विकास सोसायटीचे चेअरमन महेश कांबळे नरवाडच्या ग्रामपंचायत सदस्य स रुपाली महेश कांबळे माजी चेअरमन राजेंद्र बन्ने माजी ग्रामपंचायत सदस्य राजाराम माळी नरवाडचे आरपीआयचे अध्यक्ष राजेंद्र कांबळे राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष नागरगोजे राजकुमार तकडे उदय माळी अण्णासो बन्ने शिवाजी गंगणे अशोक गरडे राम कांबळे व्यंकटेश कुर्णे प्रमोद कानडे सुधीर तकडे अर्जुन नागरगोजे महादेव जामदार आणि अजित हेगडे यांच्यासहित विविध पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये पक्ष प्रवेश केला आहे त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप आणखी भक्कम असल्याचे बोलले जात आहे माझ्या तालुक्यामधील राष्ट्रवादी काही काँग्रेस काही इतर पक्ष संघटना यांचे पदाधिकारी काही नेते मंडळी त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यांचं आम्ही अभिनंदन केलं त्यांचं स्वागत केलं आम्ही त्यामध्ये जवळजवळ महेश कांबळे चेअरमन विकास सोसायटीचे आले सोसायटीचा पुरा ग्रुप आमच्याकडे आला सौ रुपाली महेश कांबळे ग्रामपंचायत सदस्या राजेंद्र बन्ने माजी चेअरमन विद्यमान संचालक आहेत ते राजाराम माळी माजी ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र कांबळे आर आय अध्यक्ष नरवार मारुती नागोरगोजी राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष मिरज जय जयकुमार तकडे उदय माळी अन्नासो लक्ष्मण बनने माजी चेअरमन विकास सोसायटी शिवाजी महादेव गंगणे अशोक मारुती गर्दे राम कांबळे व्यंकटेश कुर्णे प्रमोद कानडे सुधीर तकडे अर्जुन नागोरगोजे महादेव जमादार हेडगेसाहेब माजी उपसरपंच नरवाड आणि त्यांच्याबरोबर वर सगळंच कार्यकर्ते अशा शेकडो कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीपैकी प्रवेश केला निश्चित प्रवेशाचे बाकीचं आपण बघितलं की आ, शिकला चालू असते कोण कुठं पक्ष प्रवेश करतो कोण कुठं करतो कोण करतो पण मला अभिमानात सांगू वाटतं आपल्याला कुठलेही पक्ष प्रवेक्षे करत असतील ह्या पक्षातून त्या पक्षात जात असतील पण माहिमानं सांगू वाटतं की माझ्या भारतीय जनता पार्टी पक्षातून तालुक्यातून एकही कार्यकर्ता कुठल्या पक्षामध्ये गेलेला नाही आज त्यांच्या पक्षातलाच ओग आमच्याकडे चालू झाला आणि आजपासून मी जाहीर केलं की के के आजपासून मी पक्षप्रवेशाचं दार उघडं केलेलं आहे आतापर्यंत पक्षप्रवेश मी घेतला नव्हता पण आजपासून वरिष्ठांच्या आदेशानुसार त्यांच्या संमतीनं आज आम्ही पक्षप्रवेश चालू केलेला आहे मी निश्चितच सगळ्यांना आव्हान करेन ज्यांना ज्यांना पक्षप्रवेशामध्ये आपला पक्षप्रवेश करायचा आहे भारतीय जनता पार्टी काम करणे इच्छुक आहेत त्यांनी आमचे संपर्क साधावा त्या दृष्टिकोनातून पक्षप्रवेश घेतले जातील आणि निश्चितच ज्यांनी पक्षप्रवेश केला त्यांना मान सन्मान आणि आदरणानं त्यांची वागणूक आपण ठेवू जुन्या कार्यकर्त्यांनाही आम्ही सांगू की त्यांना मिसळून त्यांच्या त्यांचं म्हणणं ऐकून कुठंही एखादं गावातलं काय करत असेल त्या पद्धतीनं आपण ते करायचं आहे आणि त्यांना मान सन्मानही द्यायचा आहे आमचे नरवाडचे मार्चराया सरपंच आहेत मोठे तगडे आहेत त्यांनी मध्यंतरी ग्रामपंचायत Uh, मुख्यमंत्री स सर, uh, सरपंच सभा त्यामध्ये त्यांची निवड झाली म्हणजे पुण्या रिझनमधून त्यांची निवड झाली आणि ते नरवाड गाव निवड झालं त्यांनी स्प खूप चांगल्या पद्धतीने ते मांडणी केली मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली त्यांनी आवंडायन होतं सगळं आणि त्यामुळं नरवाड हे गाव आता एक महाराष्ट्रातल्या एका चर्चेचा विषय आणि हेडलाईटवर गेलेला आहे त्यामुळं आम्हालाही अभिमान वाटतो की एवढ्या पुन्हा रिझनमध्ये एवढी गावं असताना देखील आमच्या नारवाड गावाला प्राधान्य दिले गेलं त्याबद्दल मी मुख्यमंत्र्यांचंही आभार मानतो आणि निश्चितच जे कामं झालीत ती कामं झालीच पण उरलेली कामं त्यासाठी ही नवीन टीम घेऊन जुनी टीम घेऊन आम्ही सगळे तुटून पुढो आणि कामं आम्ही गावातली कंप्लीट करू निश्चितच पंचायत समिती जिल्हा परिषदला हे गाव निश्चितच पुढं सगळ्यात जास्त मद्यके देऊन पुढं येईल अशी मी अपेक्षा करतो आणि परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो जय हिंद महाराष्ट्र